कधीही शांत न बसणारा देश अशी ओळख असलेल्या इस्रायलने जगाला नवा धक्का दिलाय. इस्रायलने भारतात गुपचूप ऑपरेशन सुरू केल्याची चर्चा आहे. इस्रायलने भारतातील Manipur Mizoram भागात राहणाऱ्या BenaiMenashe ज्यू समुदायातील 5800 लोकांना पुढील काही वर्षात इस्रायलमध्ये पुनर्वसन करण्याचा निर्णय घेतलाय. ही बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाली. पण खरंच हे इस्रायलचं गुप्त ऑपरेशन आहे का? पण खरी गोष्ट थोडी वेगळीच आहे, जी भारत Israel संबंधांशी जोडलेली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत हा समुदाय नेमका कोणता, Israel त्यांना का बोलवत आहे, भारताचा यामध्ये कोणता सहभाग आहे आणि हे सर्व दोन्ही देशांसाठी कसं फायदेशीर आहे. नमस्कार, मी विहंग. तर सर्वप्रथम ही बातमी काय आहे ते समजून घेऊया. Israel सरकारने अलीकडेच एक महत्त्वपूर्ण प्रस्ताव मंजूर केलाय. या प्रस्तावानुसार भारताच्या Manipur आणि Mizoram मध्ये राहणाऱ्या 5800 BenaiMenashe ज्यू समुदायातील नागरिकांना 2030 पर्यंत इस्रायलमध्ये पुनर्वसन करण्यात येणार आहे. या संपूर्ण उपक्रमासाठी Israel सरकारने सुमारे 240 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. स्थलांतराची संपूर्ण प्रक्रिया आणि आवश्यक औपचारिकता ज्यूइश एजन्सी हाताळणार आहे. या योजनेचा पहिला टप्पा 2026 पासून सुरू होणार असून पहिल्या फेजमध्ये अंदाजे 1200 लोक इस्रायलमध्ये पाठवले जातील. महत्त्वाचं म्हणजे ही संपूर्ण प्रक्रिया कायदेशीर, अधिकृत आणि भारत Israel या दोन मित्र देशांच्या परस्पर समन्वयातूनच पार पाडली जाणार आहे. BenaiMenashe समुदाय नेमका कोण आहे हे आपण जाणून घेऊया. तर Manipur आणि Mizoram मध्ये राहणाऱ्या एका अत्यंत प्राचीन समुदायाला BenaiMenashe असं नाव आहे. या समुदायाची एक विशेष अशी परंपरा आहे. ते स्वतःला इस्रायलमधून हजारो वर्षांपूर्वी भारतात स्थलांतरित झालेल्या जमातींपैकी एक मानतात. त्यांच्या संस्कृतीमध्येही ज्यू परंपरांचा ठसा स्पष्ट दिसतो. उदाहरणार्थ शब्बात म्हणजे आठवड्याचा विश्रांती दिवस, ज्यू पद्धतीने केल्या जाणाऱ्या प्रार्थना, कोशेर प्रकारची खाद्यसंस्कृती आणि अनेक ज्यू सणांची प्रथा. या सगळ्या गोष्टी पाहता 2005मध्ये इस्रायलचे प्रमुख सेफारदी धर्मगुरू श्लोमो यांनी BenaiMenashe समुदायाला इस्रायलच्या वंशजांचा समुदाय अशी अधिकृत मान्यता दिली. म्हणजेच आज आपण ज्या निर्णयाबद्दल बोलत आहोत त्याची पायाभरणी प्रत्यक्षात सुमारे 20 वर्षांपूर्वीच झाली आहे. हे लक्षात ठेवा, Israel भारताचा मित्र देश आहे. त्यामुळे भारतातील कुणालाही इस्रायलमध्ये नेणं म्हणजे गुप्त ऑपरेशन नाही. तर यामागे तीन प्रमुख कारणं आहेत. Israel जगभरातील ज्यू समुदायांना पुन्हा इस्रायलमध्ये आणण्यासाठी योजना राबवतोय. ही धोरणात्मक नाही तर धार्मिक सांस्कृतिक पद्धत आहे.
इस्रायलच्या स्थापनेपासून ही योजना जगभरातील ज्यू समुदायासाठी वापरली गेली आहे. या आधीपासूनच 2500 BenaiMenashe लोक इस्रायलमध्ये राहतात. त्यांचे नातेवाईक भारतात आहेत. Israel त्यांना त्यांच्या कुटुंबापासून एकत्र करू इच्छितो. याला आपण मानवतावादी उपक्रम म्हणून पाहू शकतो. ईशान्य भारतातील अस्थिर परिस्थितीमुळे या समुदायाला कधीकधी त्रास सहन करावा लागतो. Israel त्यांना सुरक्षित, स्थिर वातावरणात वसवू इच्छितो. याचा भारतावर कोणताही नकारात्मक परिणाम होत नाही. या लोकांना अचानक इस्रायलमध्ये नेलं जात नाही. प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आहे. ज्यू धर्मगुरू छोटा इंटरव्ह्यू घेतात. त्यांच्या परंपरा आणि संस्कृतीची पडताळणी होते. ज्युइश एजन्सी पात्रता निश्चित करते. Israel सरकार निवास, नोकरी आणि भाषा प्रशिक्षण देतं. आणि सर्वात महत्त्वाचं, फक्त इच्छुक लोकच इस्रायलमध्ये जातात. आता हा समुदाय इस्रायलमध्ये नेमका कुठे राहणार? तर पूर्वी त्यांना वेस्ट बँक भागात वसवलं जाणार होतं. मात्र आता BenaiMenashe समुदायाला उत्तरेतील शहरांमध्ये राहण्यास दिलं जात आहे. नोफ हागलील, अपर गॅलेली, हायफा रिजन हे सर्व सुरक्षित मुख्य प्रवाहातील ज्यू शहरं आहेत. भारत Israel मैत्री यामध्ये सर्वाधिक महत्त्वाची आहे. आता इस्रायलची यामागे काय रणनीती असू शकते? तर Israel हा अरब राष्ट्रांनी वेढलेला देश असून सतत युद्धात गुंतलेला असतो. अमेरिकेचाही त्याला उघड पाठिंबा आहे. भारतातील BenaiMenashe समुदायाच्या लोकांना इस्रायलच्या सीमा भागात वसवण्यामागे हा रणनीतीचा भाग आहे. इस्रायलच्या संपूर्ण सीमेवर ज्यू धर्मियांचं वर्चस्व असल्यास संकट काळात लष्कराला त्याची मदतच होणार आहे. थोडक्यात सांगायचं तर इस्रायलने BenaiMenashe समुदायाच्या पुनर्वसनामागे धार्मिक, कौटुंबिक आणि सुरक्षाविषयक अशी एकत्रित कारणं दिली आहेत. सीमावर्ती भागात ज्यू लोकसंख्या वाढवणं ही त्यांची दीर्घकालीन रणनीती आहे. मात्र हे सर्व भारत Israel मैत्रीला बाधा न आणणारं आहे. याउलट या उपक्रमामुळे दोन्ही देशांमधला संवाद आणि सहकार्य आणखीन मजबूत होणार आहे. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
ए, काय चाललंय?